स्पर्धा परीक्षा तयारीतच सरकार मान्य पदवी पण मिळवा आणि शिवाय एका पर्यायी करिअरची पक्की पायाभरणी करा. सर्व विद्यार्थ्यांसहित सर्व पालक मित्र मैत्रिणींनो, सर्वांना नमस्ते आणि अर्थातच सर्वांना सर्व काळ सर्व शुभेच्छा. मी तुम्हाला एका अत्यंत महत्त्वाचा उपक्रम, ती रीतसर यू जी सी म्हणजे सरकार मान्य पदवी आणि पदव्युत्तर बी ए आणि एम ए अशी रीतसर डिग्री की ज्याचा स्पर्धा परीक्षांसहित जीवनाच्या सर्व क्षेत्रांमध्ये कायमस्वरूपी उपयोग आहे, मी तुम्हाला त्याविषयी थोडक्यात माहिती देण्यासाठी हा संवाद करतोय. हे जे स्पर्धा परीक्षांचं क्षेत्र आहे त्याच्यासाठीचा अभ्यास अक्षरशः अफाट आणि प्रचंड आहे. मला आधी वैयक्तिक माझ्या आयुष्यात तो अभ्यास करताना आणि नंतर आता गेली चाळीसपेक्षा जास्ती वर्ष त्यासाठी मार्गदर्शन करताना मला कायमच जाणवलंय की हा जो प्रचंड अभ्यास आहे हा कसा पण सरकारचे जे नियम आहेत त्यातलं university grants commission U G C त्याच्या पदव्या, त्यांना असलेली मान्यता, त्याचे नियम, त्याची मला सर्व जाणीव आहे. तर स्पर्धा परीक्षांसाठीचा अभ्यास हा कसा पण पदवी आणि पदव्युत्तर, बॅचलर आणि मास्टर्स या लेवलचा कसा पण आहे. आणि या स्पर्धा परीक्षा क्षेत्राचं वैशिष्ट्य आहे की तुम्हाला ही U P S C M P S C उदाहरणार्थ, आणि बहुतेक सगळ्या काही आहेत की ज्या बारावी नंतर आहेत, पण एक शैक्षणिक पात्रता आहे आणि मुख्यतः त्यामध्ये एक किमान वय आणि तुमच्याकडे यू जी सीची एक मान्यताप्राप्त पदवी पाहिजे. ही यू जी सीची म्हणजे सरकारमान्य पदवी हे U P S C M P S C सहित स्पर्धा परीक्षा नाही आहे. अनेक ठिकाणी कुठलाही जॉब, कुठलाही रिसर्च, तर त्या सगळ्याला विचारलं जातं की तुमच्याकडे जी शैक्षणिक पात्रता क्वालिफिकेशन आहे त्याला सरकार मान्य आहे का ती पदवी. म्हणून ते लक्षात घेऊन आपण Chanakya Mandal परिवारनी खूप वर्षांपूर्वी, वीसपेक्षा जास्ती वर्ष, एक नीट बी ए आणि एम ए असा कोर्स तयार केला होता. आणि महाराष्ट्राचं जे यशवंतराव चव्हाण महाराष्ट्र मुक्त विद्यापीठ आहे त्याचं मुख्यालय नाशिक आणि कार्यक्षेत्र सगळा महाराष्ट्र. तर Y C M O U बरोबर आपण तो बारा वर्ष हा कोर्स चालवला होता आपण. पुढे त्या त्यावेळची कारणं काही असोत, एक प्रकारच्या दुर्दैवाने त्यावेळी तो बंद पडला. पण मला सांगायला आनंद आहे की आता चालू वर्षीपासून आपण डेक्कन एज्युकेशन सोसायटीची Pune university D E S P U या विद्यापीठामध्ये आता आपण चालू वर्षीपासनं बी ए आणि एम ए ही रीतसर स्पर्धा परीक्षांचे तयारीतच पदवी पण मिळवा, एवढंच नाही तर स्पर्धा परीक्षांच्या तयारीत पदवी पण मिळवा आणि त्याच वेळी किमान एका पर्यायी करिअरची सुद्धा पक्की पायाभरणी करा. हे सर्व एकत्र आपण त्याला बी ए पातळीला नाव ठेवलं आहे B A civil service and public policy आणि एम ए पातळीला नाव ठेवलं आहे एम ए पब्लिक पॉलिसी. ही जी डेक्कन एज्युकेशन सोसायटी, मी आशा करतो की तुम्हाला लक्षात असेल की हिचा दीर्घ वारसा देशसेवेचा आहे, राष्ट्रीय शिक्षणाचा आहे. ही लोकमान्य टिळक, थोर सुधा समाज सुधारक गोपाळ गणेश आगरकर, असेच निस्वार्थी देशावर सर्वस्व अर्पण केलेले विष्णुशास्त्री चिपळूणकर यांनी अठराशे एक्क्याऐंशीमध्ये पायाभरणी करून आणि जिचे तहायात अध्यक्ष शाहू महाराज होते ती संस्था आज देशामध्ये पण तिचं नाव आहे. आणि चालू वर्षीपासनं त्यांचं स्वतःचं विद्यापीठ चालू झालं आहे. पुण्यातलं फर्ग्युसन कॉलेज ज्या संस्थेचं आहे आणि असे अनेक आहेत त्यांच्या शाळा कॉलेजेस, त्यांचं विद्यापीठ चालू झालं आहे. मला आनंदच आहे की त्यामध्ये Chanakya Mandal Pariwar सहभागी आहे आणि आपण ही B A civil service and public policy आणि पुढे एम ए पब्लिक पॉलिसी अशी सरकार मान्य म्हणजे यू जी सीची मान्यता असलेली पदवी आणि आपण त्याचा सगळा अभ्यासक्रम असा काही बसवला आहे की तो केला म्हणजे U P S C M P S C सहित बहुतेक सगळ्या स्पर्धा परीक्षांचा एक बेसिक अभ्यास पण होणार आणि त्या स्पर्धा परीक्षांची जी मेथड आहे परीक्षेची ती पण आपण ह्या कोर्सेसमध्येच बसवलेली आहे की प्रिलिम म्हणजे ऑब्जेक्टिव्ह मल्टिपल चॉईस टाईप स्पर्धा परीक्षांची, मेन्स म्हणजे लेखी निबंध वजा आणि पुढे इंटरव्ह्यू. तर आपण हे सगळे घटक ह्या पदवी आणि पदव्युत्तर कार्यक्रमामध्ये आपण बरोबर ते बसवलेले आहेत आणि ते यू जी सीच्या नॉर्म्सनुसार आणि ते विद्यार्थी केंद्रित ठेवून आणि त्या त्या विद्यार्थ्याला आवश्यक ती त्याची लवचिकता ठेवून. उदाहरणार्थ U P S C M P S सीमध्ये एक ऑप्शनल विषय पण घ्यायचा असतो, मग आपण ते पण ह्या बी ए आणि एम एमध्ये उपलब्ध ठेवलेत. त्याची पण पायाभरणी बी एच्या पहिल्या वर्षापासून चालू होते. निबंध लिहायचा असतो तो पण ह्या आपण कोर्समध्ये आपण ठेवलेला आहे. या कोर्सेसची परीक्षा पद्धतीसुद्धा या स्पर्धा परीक्षांच्या परीक्षा पद्धतींसारखी बसवलेली आहे आपण. म्हणजे ज्या अभ्यासामध्ये तुम्हाला डिग्री पण मिळणार की जिला यू जी सी म्हणजे सरकारची मान्यता आहे, त्या अभ्यासामध्ये तुमची स्पर्धा परीक्षांची तयारी पण होणार.
आता हे जे स्पर्धा परीक्षांचं क्षेत्र आहे, ही वस्तुस्थिती आहे की ही स्पर्धा परीक्षा आहे शेवटी. त्याचा मुख्य अर्थ आहे की हजारो किंवा लाखो जण बसणार तेव्हा एक हजार जणांची निवड होणार. उरलेल्यांचं काय? याचं उत्तर आहे की या अभ्यासामध्ये जो पाया पक्का होणार आणि ज्या पदव्या मिळणार बी ए आणि एम ए, त्यावर पुढे जीवनाची कोणत्याही करिअरची इमारत पण उभी करता येणार आहे. त्यामुळे आपण त्या कोर्सचे जे डिझाईन केलं आहे ते हे लक्षात ठेवून म्हणून त्याला नाव पब्लिक पॉलिसी. देशाच्या लोकांच्या समाजाच्या ज्या जीवनाच्या विविध क्षेत्रातल्या नीती पॉलिसीज ठरतात त्यांचा अभ्यास कसा करायचा, त्या पॉलिसीज कशा ठरवायच्या. U P S C M P S C स्पर्धा परीक्षांच्या अभ्यासामध्ये जीवनाची सर्व क्षेत्र येतात अभ्यासाची, आणि जशी जीवनाची सर्व क्षेत्र येतात तशी महाराष्ट्र, भारत आणि जगाच्याही मानवी जीवनाच्या सर्व क्षेत्रांच्या मधल्या एकदम अद्ययावत प्रचलित घडामोडींचा अभ्यास सुद्धा येतो. याचा अर्थच आहे की पॉलिसी हे जे फार महत्त्वाचं काम आहे, आव्हान आहे, त्याचा आपला बेस तयार होतो. आणि आपण आता डिझाईन केलेला हा जो कोर्स आहे त्यामध्ये पब्लिक पॉलिसी या विषयाचं एक्सपर्टीज, तज्ज्ञता, ज्ञान, देशाच्या आर्थिक धोरणं ठरवायची आहेत, तरुणांच्या मधली बेरोजगारी दूर करायची आहे, महिलांचं सबलीकरण करायचं आहे, समाजाचे जे अनेक कारणांनी सामाजिक किंवा आर्थिक दुर्बल घटक आहेत यांना सबल कसं बनवायचं आहे, बदलता काळ पाहून युवकांच्या मध्ये कोणती कौशल्य असायला पाहिजेत की ती असली तर आजपासूनच्या तीन पाच वर्षांमध्ये ते युवक स्वतःच्या पायावर उभे राहणार आहेत. ही नीती, ही पॉलिसी तयार करणे हे कौशल्याचं काम आहे. हे काम गाव, शहर, जिल्हा, राज्य, देश आणि जगाच्या पातळीवर पण चालतं. आणि ज्यांच्याकडे त्या पब्लिक पॉलिसी विषयाचं औपचारिक अर्हता, क्वालिफिकेशन आहे, त्यांना निश्चितपणे पुढे जॉबच्या भाषेतल्या सुद्धा ओपनिंग्ज आहेत, अगदी कॉर्पोरेट सेक्टरमध्ये, विविध संस्थांच्या मध्ये आणि अनेक शासकीय यंत्रणांच्या मध्ये सुद्धा. म्हणून आपण हा बी ए, आपण बी ए पातळीला त्याला नाव ठेवले civil service and public policy आणि पुढे एम ए पब्लिक पॉलिसी. हे नवीन शिक्षण धोरणाच्या नीट चौकटीमध्ये बसलेलं सरकार मान्य अशी ही पदवी. ते न्यू एज्युकेशन पॉलिसीमध्ये सध्या पदवीला तुमच्यासमोर दोन पर्याय असतात. तुम्ही तीन वर्षाची पदवी घेऊ शकता किंवा चार वर्षाची. चार वर्षाच्या पदवीला ऑनर्स असं नाव आहे आणि ती चार वर्षाची घेताना काही स्पेशल करायचं असतं. आपण ते आपल्या पदव्यांच्या डिझाईनमध्ये बसवलेलं आहे. आपण जर तीन वर्षाचं बी ए केलं तर मास्टर्स एम एला दोन वर्ष आहेत.
पण आपण जर चार वर्षाचं बी ए केलं तर मास्टर्स एक वर्षाचं आहे. असं खरं म्हणजे एकूण डिझाईन पाच वर्षाचं, त्यातल्या पहिल्या तीन वर्षांनंतर औपचारिक डिग्री मिळते की जी U P S C, M P S C सहित अनेक स्पर्धा परीक्षांना द्यायची तर ती एक मूलभूत क्वालिफिकेशन आहे. असा हा बी ए आणि एम ए हा आपण डेक्कन एज्युकेशन सोसायटीची पुणे युनिव्हर्सिटी आत्ता त्याच्यासाठीचे सर्व प्रवेशाची प्रक्रिया चालू आहे. माझे सहकारी आणि डेक्कन एज्युकेशन सोसायटीच्या पुणे युनिव्हर्सिटीचे सुद्धा सर्व सहकारी आपल्यासाठी उपलब्ध आहेत. संपर्कासाठीचा नंबर आहे, शिवाय वेबसाईट आहे. तर सर्वजणांना आता हे मुख्यतः ज्यांचं आत्ता बारावी झालं, कुठलंही आर्ट्स कॉमर्स सायन्स, यांना हे एफ वाय बी ए असं मी सुचवतो. आणि ज्यांचं आत्ता पदवी झालं किंवा आत्ताच्या आधी कधीही पदवी झालंय पण जे आत्ता U P S C M P S सीचाही विचार करतायत आणि त्याचबरोबरीने मग आपली तज्ज्ञता त्यांना पाया पक्का करायचा आहे, तर मी त्यांच्यासाठी सुचवतो एम ए पब्लिक पॉलिसी हा कोर्स. तेव्हा एक ओळीचा ह्या कोर्सेसचा सारांश पुन्हा एकदा सांगतो. स्पर्धा परीक्षा तयारीतच सरकार मान्य पदवी पण मिळवा आणि शिवाय एका पर्यायी करिअरची पक्की पायाभरणी करा. असा हा जीवनाचा विन विन सिच्युएशन, यशाचा मार्ग आपण तुमच्यासमोर मांडतो आहोत. सर्वजण ह्याचा जरूर विचार करा. ज्यांना अधिक माहिती हवी आहे ते या ठिकाणी सांगितलेल्या सर्व क्रमांक किंवा व्यक्तींशी संपर्क जरूर करा. माझी प्रशिक्षित टीम याविषयीचं काउन्सिलिंग पण करते आणि सर्वांचं स्वागत आहे आणि अर्थातच सर्वांना सर्व काळ सर्व शुभेच्छा आहेत.